रोटरी क्लब हेरिटेज व इनरव्हील क्लब इचलकरंजीमार्फत भादोले गावातील अपघातग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. भादोले गावातील अपघातग्रस्त कुटुंबांना रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी हेरिटेज व इनरव्हील क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने रोटरी क्लब हेरिटेजचे अध्यक्ष माननीय श्री हरीश मर्दा यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या कुटुंबांना एक महिनाभर पुरेल एवढे जीवनावश्यक वस्तूचे वाटप रोटरी क्लब इचलकरंजी च्या कार्यालयात पार पडले. जीवनावश्यक वस्तूंचे वाटप रोटरी क्लब ऑफ इटर रोटरी क्लब of हेरिटेजचे अध्यक्ष माननीय श्री हरीश मर्दा, सचिव श्री पारितोष गांधी, मनोज झंवर, इनरव्हील क्लबच्या सौ चंदा कोठारी व सौ माधुरी लाहोटी मॅडम या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. भादोले गावातील सेंट्रिंग कामगारांच्या सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये पाच जण मृत्युमुखी पडले. या सेंट्रिंग कामगारांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असून त्यांचे हातावरचे पोट आहे. कर्त्या व्यक्तीचे अपघातामध्ये निधन झाल्यामुळे या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती. सदर कुटुंबांना एक महिना पुरेल एवढे जीवनावश्यक वस्तूंची मागणी भादोले गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य श्री समीर संदे यांनी रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी हेरिटेज यांच्याकडे केली होती. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज इचलकरंजीचे अध्यक्ष श्री हरीश मर्दा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये भादोले गावातील कामगारांच्या बाबत झालेली ही घटना अत्यंत दुःखद असून आम्ही सर्वजण त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत. भविष्यात देखील भादोले गावातील गरीब व गरजू लोकांना मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी रोटरी क्लब इचलकरंजी हेरिटेजचे अध्यक्ष माननीय श्री हरीश मर्दा यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित कामगारांच्या कुटुंबाकडून व भादोले ग्रामस्थांकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सदर कार्यक्रम आयोजित करण्यासाठी इनरव्हील क्लब इचलकरंजीच्या अध्यक्षा सौ श्रद्धा झवर व माजी अध्यक्षा सौ बीना बगाडिया यांचे मोलाचे सहकार्य लाभले. भादोले गावातील अपघातग्रस्त कुटुंबांना दिलेल्या मदतीबद्दल रोटरी क्लब हेरिटेज व इनरव्हील क्लब इचलकरंजीचे आभार भादोले ग्रामस्थांच्या व उपस्थित कामगारांच्या कुटुंबियांच्या वतीने मानले. यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी श्री वसंत मोरे व श्री दादा बावडेकर उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.